धडगाव ग्रामरोजगार सेवक संघटनेचे ठिय्यो आंदोलन, गटविकास अधिकारी यांना निवेदन. धडगाव ग्राम रोजगार सेवक धडगाव तालुका यांच्या वतीने गटविकास अधिकारी पंचायत समिती धडगाव यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की 3 ऑक्टोबर 2024 रोजीचा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णयनुसार मागील 11 महिने होऊन सुद्धा अद्यापही आमची अंमलबजावणी शासन व प्रशासनाकडून झालेली नाही. शासनाच्या सदर निर्णयानुसार 8,000 रुपये दरमहा व प्रवास भत्ता व डेटा पॅक करत 2,000 रुपये असे एकूण दरमहा 1,000 रुपये देण्याच्या नियोजित आहे. तरी देखील माहे ऑक्टोबर 2024 पासून ऑगस्ट 2025 पर्यंत एकूण 11 महिन्याचे मानधन प्रलंबित आहे. त्यामुळे सर्व ग्राम रोजगार सेवकांवर उपासमारीची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत काम करणे अवघड झाल्याने 10 ऑक्टोबर 2025 पासून महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार संघटनेने नरेगांशी सर्व कामे बंद करण्याचे ठरविले आहे. म्हणून नंदुरबार जिल्ह्यातील सर्व ग्राम रोजगार सेवक 10 सप्टेंबर 2025 पासून नंदुरबार जिल्हा संपूर्ण कामे बंद करीत आहे. जोपर्यंत 3 ऑक्टोबर 2024च्या महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे ग्रामरोजगार सेवकांच्या खात्यावर मानधन प्राप्त होणार नाही, तोपर्यंत ग्रामरोजगार सेवक संघटनांचा संप सुरूच राहणार आहे. यावेळी उपस्थित ग्रामरोजगार सेवक धडगाव तालुका अध्यक्ष किसन वसावे, उपाध्यक्ष रोहिदास वळवी, सचिव लालसिंग वळवी, संदीप पावरा, किर्ता पराडके अधिक ग्रामरोजगार सेवक उपस्थित होते.
शासन निर्णय 3 ऑक्टोबर 2024च्या GR विलंब होत असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र ग्रामरोजगार सेवक संघटना कामबंद, बेमुदत कामबंद आंदोलन करीत आहेत. त्या कामबंद आंदोलनामध्ये धडगाव तालुका ग्रामरोजगार सेवक संघटना कामबंद आंदोलनात सहभाग होत आहे. आमच्या ज्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी होत नसल्यामुळे आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, 2011चा जो GR आहे तो अर्धवेळ आहे, तो पूर्ण वेळ करण्यात यावा. ग्रामरोजगार सेवकांना विमा कवच म्हणून 50,000 देण्यात यावा. वारस जो ग्रामरोजगार सेवक ह्यात असताना मयत झाल्यावर त्यांच्या वारसाला प्राधान्य देण्यात यावं. मासिक वेतन हे ग्रामरोजगार सेवकाच्या व्यक्ती खात्यावर देण्यात यावं. जे ग्रामरोजगार सेवक आमच्या ज्या मागण्या आहे ते त्वरित शासन दरबारी त्वरित मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. जोपर्यंत 3 ऑक्टोबर 2024च्या GR अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत आमचं मानधन, आमचं हे कामबंद आंदोलन चालूच राहील.
आज रोजी ग्राम रोजगार सेवक धडगाव या ठिकाणी आम्ही आज रोजी बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत. आज विविध शासनामार्फत ज्या रोजगार हमीमधले जेवढेही वैयक्तिक सिंचन विहीर असतील, घरकुल असतील, सार्वजनिक रस्ते असतील, वैयक्तिक फळबाग असतील, वैयक्तिक बांबू लागवड असतील, सार्वजनिक बांबू लागवड असतील, या मोठ्या मोठ्या योजना महाराष्ट्र शासनामार्फत राबवल्या जात असून आज रोजी आम्ही 3 ऑक्टोबर 2024च्या GR नुसार आम्हाला वैयक्तिक खात्यात मानधन अजूनपर्यंत आम्हाला एक वर्ष संपून गेलं असून आज रोजी आम्हाला वैयक्तिक मानधनाचाही अंमलबजावणी झाली नाही आणि आम्हाला मानधनसुद्धा देण्यात आलेलं नाही. तरी आम्ही पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात धडगाव तालुक्यामधील आम्ही जोपर्यंत आमचं वैयक्तिक खात्यात मानधन आम्हाला वितरित होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करीत आहोत. आज आम्ही आज रोजीपासून घरकुल असतील, वैयक्तिक सिंचन विहीर असतील किंवा रस्ते असतील, आम्ही बांबू लागवड असतील, आम्ही एकही मस्टर काढणार नाहीत आणि एकही मस्टर फीड करणार नाही जोपर्यंत आम्ही 3 ऑक्टोबर जो शासन निर्णय आहे दरमहा 8,000 आणि भत्ता जो 2,000 आहे, जोपर्यंत आमचं वैयक्तिक खात्यावरती वर्ग होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन करू. आणि यापुढे आमचं काम किंवा वैयक्तिक खात्यावरती आमचा वर्ग झाला नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही बेमुदत आंदोलन करू आणि एकही कामाचा आम्ही मस्टर जोपर्यंत आमचं शासन निर्णयाचं अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन आम्ही पुढे याच पद्धतीने ठेवण्यात येणार आहे.
ग्रामरोजगार सेवकांचा हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे देणार नाही. कोण म्हणतो देणार नाही?
आपल्या परिसरातील बातम्या व महाराष्ट्रातील नवनवीन अपडेट घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या Akrani Express News चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू.